हॅलो स्टुडंट, आपण आपल्या मागच्या लेक्चरमध्ये प्रकरण 6 भारतातील लोकसंख्या हे जे प्रकरण आहे ते अभ्यासलेलं होतं. आता लोकसंख्या वाढल्यानंतर काय होईल? लोकसंख्या वाढल्यानंतर बेरोजगारी येईलच. म्हणून आज आपलं नवीन प्रकरण 7 हे भारतातील बेरोजगारी ते आपण अभ्यासणार आहोत. बेरोजगार म्हणजे भारताची लोकसंख्या हे दिवसेंदिवस काय होत आहे? वाढत आहे. आणि लोकसंख्या वाढल्यानुसार प्रत्येक लोकसंख्यानुसार लोकांना काय मिळत आहे का? रोजगार मिळत आहे का? नाही मिळत आहे. म्हणजे भारतामध्ये बेरोजगारी वाढत आहे. आणि बेरोजगारी वाढत आहे तर बेरोजगारी कशा प्रकारे वाढत आहे आणि बेरोजगारी वाढल्यामुळे कोणत्या समस्या उद्भवत आहे हेच आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. तर बघा, भारत हा कसा देश आहे? भारत हा विकसनशील देश आहे आणि जगात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था ही भारताच्या विकासामध्ये एक बेरोजगाराची समस्या जी आहे ती काय करत आहे? उद्भवत आहे. आणि 21व्या शतकात भारतासमोरील मोठे आव्हान आहे की रोजगार, प्रत्येक लोकसंख्या होते आणि प्रत्येक लोकांना रोजगार उपलब्ध करून देणं हे काय आहे, एक शासनापुढे एक मोठं आव्हान आहे. कारण लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि ते लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे त्या प्रमाणात रोजगार मिळत आहे का? त्या प्रमाणात लोकांना रोजगार मिळत नाहीत. म्हणजेच लोक काय आहे? बेरोजगार आहे. मग बेरोजगारीचा अर्थ काय? तर बघा, साधारणपणे ज्याला उत्पादकीय प्रक्रियेत कोणताही लाभ होत नाही त्याला बेरोजगार म्हणतात. म्हणजे त्याला बेरोजगार म्हणजे काय की शिकून म्हणजे बेरोजगारीचे पण प्रकार पडतात. सुशिक्षित बेरोजगार जे आहे, आज लोक कितीतरी शिकून आहेत, शिकून जे आहे त्यांना त्यांच्या एज्युकेशननुसार त्यांना नोकरी मिळत नाहीत, म्हणजेच ते काय आहे? बेरोजगार आहे. तर अर्थशास्त्रात बेरोजगारी ही संज्ञा संदर्भ आपल्याला अभ्यासता येते. म्हणजे कामाचे स्वरूप, काम करणारा वयोगट, श्रमाची मागणी, पुरवठा आणि प्रचलित वेतन दर, म्हणजेच वाढत्या श्रमाचा वेग या संदर्भात अभ्यासता येतो. आर्थिक वृद्धीचा दर पुरेसा वेगवान नाही. बेरोजगारीचा अर्थ असा की ज्या परिस्थितीत 15 ते 59 वयोगटातील व्यक्तींना प्रचलित वेतनदरावर काम करण्याची इच्छा आणि पात्रता असूनही रोजगार मिळत नाही. म्हणजे एखादी व्यक्ती आहे, तो शिकला आहे, एज्युकेटेड आहे, पण शिकून एज्युकेटेड झाल्यानंतरही त्याच्या एज्युकेशननुसार त्याला काय मिळत नाही? रोजगार मिळत नाही. जे की त्याची संपूर्ण पात्रता आहे, त्याचं तो त्याच्या वयामध्ये पण तो बसत आहे, त्याची एक शैक्षणिक एज्युकेशन क्वालिफिकेशन ज्याला आपण म्हणतो तो पण त्यांनी पूर्ण केलेला आहे. पण जे आहे त्याला शिकल्यानंतरही त्याला त्याच्या पात्रतेनुसार काय मिळत नाही? त्याला रोजगार मिळत नाही. तो म्हणजेच तो काय आहे? बेरोजगार आहे. एका व्यक्तीस रोजगार असणे म्हणजे ती व्यक्ती आठवड्यातले किमान काही तास काम करत असली पाहिजे. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्थेच्या सांख्यिकीय माहितीनुसार भारतात एखादी व्यक्ती दर आठवड्याला 14 तासापेक्षा कमी काम करते, अशा व्यक्तीस बेरोजगार असे म्हणतात. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बेरोजगार कोणास म्हणावे, तर फक्त 14 तासापेक्षा कमी काम जर करत असेल त्याला काय म्हणायचं? बेरोजगार असं म्हणायचं. आणि जे 15 ते 28 तास दर आठवड्याला काम करतात त्यांना न्यून रोजगार असे म्हणतात, म्हणजे कमी रोजगार आहे असं म्हणायचं.
आणि जी व्यक्ती दररोज 8 तास म्हणजे प्रत्येक वर्षाला 276 दिवस काम करते त्यांना रोजगार असलेल्या व्यक्ती असे म्हणतात. दररोज 8 तास काम करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणायचं तर रोजगारी व्यक्ती असं म्हणायचं. मग आहे बेरोजगारीचे प्रकार आहे. बेरोजगारीचे प्रकारमध्ये ग्रामीण रोजगार, हंगामी बेरोजगारी, छुपी बेरोजगारी, नागरी बेरोजगारी असे जे आहे ते बेरोजगारीचे प्रकार पडतात आणि त्याचे वर्गीकरणसुद्धा खालीलप्रमाणे करण्यात आलेले आहे. तर ग्रामीण बेरोजगारीला जे आहे त्याचे दोन प्रकार पडतात. एक आहे हंगामी बेरोजगारी आणि छुपी बेरोजगारी. हंगामी बेरोजगारी म्हणजे काय, की हंगाम म्हणजे विशिष्ट काळातच रोजगार उपलब्ध असणे. जसं शेती क्षेत्र झालं, शेती क्षेत्रामध्ये काय असते, हंगाम असते आणि त्या हंगामामध्येच काय असते, काम उपलब्ध असते. जसं गहू, चणा हे जे आहे लावत असताना त्या चणा काढण्यासाठी, गहू काढण्यासाठी, निंदन वगैरे करण्यासाठी काय लागतात, मजूर लागतात. मग त्या मजुरांना काय मिळतो, हंगामीच रोजगार मिळतो. म्हणजेच काय तर हंगाम नसलेल्या काळात जेव्हा लोकांना रोजगार नसतो त्यांना हंगामी बेरोजगारी म्हणतात. शेतकऱ्यांच्या पिकाच्या लागवडीसाठी जे आहे काय करत पावसावर अवलंबून राहावे लागते, त्यामुळे शेती हा हंगामी व्यवसाय आहे. शेती क्षेत्रातील श्रमशक्ती जवळपास 5 ते 7 महिन्यासाठी बेरोजगार राहते आणि शेतीशिवाय स्थानपरत्वे हंगामी बेरोजगारी ही. त्याचप्रमाणे शेती क्षेत्र आहे ते तिथे काय असतात, हंगामानुसार रोजगार उपलब्ध असतोच तो शेती क्षेत्र एक हे उदाहरण झालं. त्याचप्रमाणे ज्याला आपण म्हणतो पर्यटन क्षेत्र, बँड पथक, साखर कारखाना, बर्फ फॅक्टरी, मासेमारी इत्यादी व्यवसायामध्ये सुद्धा हंगामी बेरोजगार आढळतो. जसं जे बँड पथक असते त्यांना लग्नामध्ये, लग्न समारंभ यामध्येच काय मिळतो, त्यांना रोजगार मिळत असतो. त्याचप्रमाणे पर्यटन क्षेत्र असते, पर्यटन क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोक हिवाळ्यामध्ये फिरायला जात असतात आणि तेव्हाच त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या काय मिळत असतो, त्यांना रोजगार मिळत असतो. त्याचप्रमाणे ज्याला शीतपेय म्हणतो आपण, ते शीतपेय चे दुकानं जे असतात जास्तीत जास्त, त्यांना जास्तीत जास्त लाभ, पैसा हा केव्हा मिळत असतो, उन्हाळ्यामध्ये मिळत असतो, म्हणजेच हंगामामध्ये मिळत असतो, म्हणून याला हंगामी बेरोजगारी असे म्हणतात. ठीक आहे, आज जे आहे आपण इतकंच बघू. पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपला हा पार्ट जो आहे तो कंटिन्यू करू.